गॅस ठेवलं, गॅसवरती कढई ठेवली आहे, तापली कढई. आता त्याच्यामध्ये ही घी टाकत आहे. गॅसवरती घी टाकलेलं आहे. तर घी व्यवस्थित तापलं आहे. आता आपण गाजर टाकूया. गाजरला घीमध्ये चांगला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. नरम झाल्याच्या नंतर गाजर चांगल्यापैकी शिजलेला आहे घीमध्ये, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये अमूलचं दूध टाकत आहे. अर्धा लिटरचं दूध टाकत आहे. अर्धा लिटरची पिशवी मी पूर्ण टाकत आहे. आता आपण परतून घेऊया त्याला. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये मी साखर टाकत आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, इलायची पूड घेतलेली आहे कुटून आणि बदाम टाकले आहेत बारीक बारीक कापून. आता सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, सर्व दूध पण आटून गेलेलं आहे, गाजर बऱ्यापैकी शिजलेला आहे. आपला गाजरचा हलवा एकदम रेडी आहे खाण्यासाठी आणि तुम्ही खाऊन बघू शकता. खूप सोपी पद्धत आहे, एकदम मस्त टेस्टी झालेला आहे.